मित्रांनो, माझे नाव वरद खोबरे. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे गणित जीवनाचे. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. सुखाची बेरीज करू, करू दुःखाची वजाबाकी, आपुलकीचा गुणाकार भागाकारात दाखवू एकी. गणित जीवनाचे आपल्या जरी वाटले भयानक कोडे, आपुलकीने सोडवूया सारे आपण रोज थोडे थोडे. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. सत्याचा पाढा गिरवू, इमानदारीचे घेऊ सूत्र, लसावी मसावी आयुष्याची असे जीवनाचे चित्र. माणसांची मने वाचूया, संस्कारांची ही भूमिती, गणित जीवनाचे छान सोडवूया अवतीभोवती. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. मायेच्या या बाजारात.